मित्रांनो नमस्कार, Dive Bandhu Dairy Farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी 14 फेब्रुवारी रोजी हा हळदीचा प्लॉटचा व्हिडिओ काढत आहे. हा आपल्या यूट्यूब चॅनलवर 16 फेब्रुवारीला म्हणजे सोमवारी येणार आहे. मित्रांनो, 17 फेब्रुवारीला, 16 आणि 17 फेब्रुवारीला अमावस्या आहे. 17 तारखेला सूर्यग्रहण देखील आहे, त्याच्यामुळे मी ही हळद उद्या काढणार आहे. आपण बघू शकता हळदीच्या जवळपास 80% पानं हे सुकलेले आहे. अजून वाट पाहता येणार नाही, कारण की मग पुढची जी सायकल आहे मला जी जमीन तयार करण्याची ती माझी बिघडून जाईल. त्याच्यामुळे आपण आता इथे उद्या व्ही पास लावू. आपण बघू शकता आमची हळद बेडवर लावलेली हळद आहे पूर्णपणे. पण बघू शकता याच्यामध्ये तण पण आहे. आम्ही अजिबात कुठल्याही पद्धतीचं तणनाशक विडीसाईड मारलेलं नाही. बाया लावूनच इथलं तण काढलं होतं आणि मधातलं तण जे आहे हे रोटावेटरनी आणि कल्टिवेटर आपला छोट्या ट्रॅक्टरचं करून काढलेलं आहे. तर आपण बघू शकता आमचं हे हळदीचं पीक. आपल्याला ही हळद गुढीपाडव्यापासनं आमच्या दिवेबंधूच्या शॉपवर अवेलेबल होईल. आपल्याला होम डिलिव्हरीही मिळेल. मित्रांनो, बिलकुल निसर्गाच्या सानिध्यातली हळद आहे, अतिशय नैसर्गिकरित्या उगवलेली आहे. आपल्याला दाखवतो बघा तलाव पण, बोर जंगलातला तलाव आहे हा. या तलावाच्या शेजारी आपली हळद आहे. हळद मित्रांनो 1 किलोच्याच पॅकिंगमध्ये यावेळेला असणार आहे, त्यापेक्षा कमी पॅकिंगमध्ये मी करणार नाही आहे आणि लवकरात लवकर विकणार आहे यावेळेला. त्याच्याच बाजूला आमचा शरबती गहू आहे आणि तिच्यातच चणा आहे, तोही आपण आता बघूया. त्याला स्प्रिंकलरनी पाणी सुरू आहे. तर अशी ही आमची हळद नैसर्गिकरित्या, याचं बेणं देखील आपल्या शेतातलं होतं. जी आपण मागच्या वर्षी हळद आमच्या शॉपमधनं घेतली असेल तर आपल्याला ठाऊक आहे, कारण आम्ही गायींनासुद्धा आपलीच घरची हळद खाऊ घालतो. गायींना हळद खाऊ घातल्यामुळे त्यांच्यामध्ये रोगराई फार कमी येते. हे बघा मित्रांनो, गहू जसा हवा होता तसा जमला नाही, पण तरी देखील दुःख नाही, कारण ही जमीन पहिल्यांदाच यावर्षी मी करायला घेतली. तर पहिल्या वर्षी थोडं पीक नैसर्गिक पद्धतीने करताना कमीच येत असतं, तर त्याच्यामुळे आपण बघू शकता याच्यातच माझी मोहरी देखील आहे. मोहरी आपल्याला दिसतंय का बघूया. हे जे तुम्हाला मधात आलेले झाडं दिसतात ना, ते मोहरीचे आहे.
आणि याच्या मधात आपण आचार्य देवव्रत यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे चणा घेतला होता, पण थोडंसं याच्यामध्ये पुढच्या वेळा सुधार असा करायचा आहे की आपल्याला हे पूर्ण बेडवरती घ्यायचं आहे. गहू मधात आणि बेडच्या बॉर्डरला म्हणजे बाउंड्रीवरती चणा. ही प्लेनच होती जमीन, तर इथे आपण बेड नव्हते बनवले. तर अशा पद्धतीचा हा गहू आहे. हा देखील माझा प्रयत्न राहील की गुढीपाडव्याला आपल्याला मिळावा, पण आता बघूया निसर्ग कशी साथ देतो. पुढच्या वर्षी हळद जी आहे मित्रांनो, हे तुम्हाला त्याचे संत्र्याचे झाडं दिसत आहेत का? हां, बस त्याच्या बाजूला कंपाऊंड आहे, ते कंपाऊंड तिथे जाळी दिसली, त्याच्या बिलकुल बाजूला हळद आणि अद्रक पुढच्या वर्षी तिथे राहील. आणि इथे जे आहे आपण तूर, मका, ज्वारी आणि भुईमूग असं तीन प्रकारचं मिश्र पीक इथे घेणार आहोत हळदीवरती. आणि इथेच पुढच्या वर्षी म्हणजे 7-8 पिकं या शेतामध्ये पुढच्या वर्षी होतील. म्हणजे एक होईल हळद, दुसरे होईल अद्रक, तिसरं होईल तूर, चौथे होईल ज्वारी, पाचवं होईल मका, सहावं होईल गहू, सातवं होईल चणा, आठवं होईल काबुली चणा, म्हणजे नववं होईल धणे आणि दहावं होईल मोहरी. असे 10 पिकं आपण या शेतामध्ये घेणार आहोत. इथे माझ्या भावाने मचाण पण बनवलेला आहे. त्याचं मचाण बनवायचा त्याचा वेळ मिळत नाही, तर पूर्ण काम झालं नाही आहे. जंगला म्हणजे बिलकुल तळ्यावरती रात्री जंगली प्राणी बघण्यासाठी ती मचाण बनवलेली आहे. तर असा हा आमचा हळदीचा प्लॉट. आपण आजच बुकिंग करा, कारण की आमच्याकडे बुकिंग फार असतात हळद, नॅचरल जैविक हळदीच्या. तर परत एकदा Dive Bandhu Dairy Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विषमुक्त शेतीशी संबंधित व्हिडिओज बघण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद.